रोल.
मी Musa Murshad, all India Muslim O B C संघटनेचा प्रदेशाध्यक्ष, तसेच एस एम ट्रेडर्स सुपारीचे दुकान दुकान मालक चालक के इक्बाल मोहम्मद हुसेन शेख हा व्यक्ती माझ्याकडे कमीत कमी पाच ते सहा वर्षापासून सुपारी घेण्या खरेदी करण्याकरता येत होता. की त्याने जर विश्वास संपादन करण्याकरिता कमीत कमी पाच वर्ष त्याने माझ्याकडनं रोखीने व्यवहार केला. कधी पाच लाखाचं, कधी सहा लाखाचं, कधी आठ लाखाचं, तर कधी दहा लाखापर्यंत त्यांनी माझ्याशी व्यवहार केला. यानंतर की त्यांनी सांगितलं की माझं बँक प्रकरण होत होणार आहे आणि मी आपल्याला एक एक रकमी रक्कम देतो म्हणून गेल्या चार महिन्यापास चार महिन्यात तेरा तेरा ते चौदा लाखाचा त्यांनी माझ्याशी घोळ घातला. तेरा ते चौदा लाख रुपये घेऊन तो माझे फरार झालेला आहे. की त्याच्या आधी त्यांनी मला सांगितले की चाचा, माझे लोन पास होणार आहे, बँकेच्या कर्मचाऱ्यांना कमिशन दिल्याशिवाय ते लोन पास करत नाहीत म्हणताना माझ्याकडे पैसे नसताना सुद्धा मी इतराकडून दोन लाख रुपये त्याला घेऊन दिले. त्याचाही भुर्दंड मलाच बसलेला आहे आणि एक लाख ह्याच्या आधीची रक्कम माझ्या माझी त्याच्याकडे होती, म्हणजे सतरा ते साडेसतरा लाखाचा त्यांनी मला फसवणूक केलेली आहे.
ही ही फसवणूक अ, कि- किती महिन्यात झालेली आहे?
तो हे चार महिन्यात झालेली आहे, तीन ते चार महिन्यात, की माझं बँक प्रकरण होणार आहे, वीस लाख रुपये माझ्याकडे येणार आहे, ती एक रकमी मी तुम्हाला देतो असं म्हणून त्यांनी बोळवण केली आणि मग मी रक त्या रकमे रकम रकमेची फसवणूक झाली.
एकूण रक्कम किती आहे? आपण सांगतात सतरा ते अठरा लाख, इथे तेरा लाख आहे. म्हणजे
तेरा लाख बेचाळीस हजाराचा तर माझ्याकडे जे मी नागपूरवरून जे माल मागवत होतो त्या पावत्याच्या आधारे तेरा लाख बेचाळीस हजार वर चिल्लर रक्कम आहे, हे आहे आणि एक लाख माझी मागील बाकी. आणि दुसरी गोष्ट, ज्याच्याकडून मी व्याजाने पैसे घेऊन घे दिले ती दोन हजार रुपये मी आज स्वतः भरत आहे, त्याची डायरी माझ्याकडे आहे की रोज दोन हजार रुपये त्या व्यक्तीला मी भरतोय. असे धरले तर किती होतात तुम्हीच हिशोब करा.
हा पळून गेला हे तुम्हाला कसं माहीत झालं? म्हणजे नेमकं
पळून गेला की मी त्याच्या दुकानी गेलो. दुकानी गेल्यानंतर मला त्याचे जे कामगार माझ्याकडे त्याचे कामगार येत होते की त्यांच्याकडून मला कळालं की सदर व्यक्ती दोन दिवस झालं पळून गेलेला आहे त्याच्या. मग त्यानंतर मी डी सी पी कबाडे सरांना भेटून सगळी वकील यांच्या पर यांच्याकडे सर्व माहिती पुरवली. अंतिम माहिती टायपिंग करून सदर साहेबांना सर्व निवेदन देण्यात आलो. त्याला आज यश आलेलं आहे की आज एफ आय आर दाखल झाली. की डी सी पी साहेबांना एकच कळकळीची विनंती आहे की मी आज आहे सिनियर सिटीजन, आज कुठलाही काम मला होत नाही. मी दुकानी बसूनच फक्त सुपारी विक विक्री करत होतो, पण आज माझं सगळं भांडवलच हे व्यक्ती घेऊन पळून गेलेलं आहे फसवणूक करून. की त्यांना विनंती आहे की लवकरात लवकर लवकर तपास करून ह्या व्यक्तीला पकडण्यात यावे. तसेच या व्यक्तीकडे पासपोर्ट आहे, शक्यतो तो देशाबाहेरही पळून जाऊ शकतो. तर सी पी साहेबांना आणि डी सी पी साहेबांना विनंती आहे की लवकरात लवकर या व्यक्तीला पकडण्यात यावे.
अं, फक्त आपलीच फसवणूक झालेली आहे का अजून सोलापुरातील व्यापाऱ्यांची फसवणूक झाली आहे?
Solapur आत कमीत कमी पाच ते सहा कोटीचा हा भ्रष्टाचार आहे. पाच ते सहा कोटी लोकांना यांनी फसवलेलं आहे. आज हे व्यक्ती लोक पुढे यायला भेट आहेत की एफ आय आर दाखल केल्यानंतर आमच्यावर काय कारवाई होईल का, ह्याकरता लोक येत नाहीत. माझा लिगल व्यवसाय आहे, त्याकरता मी स्वतः एफ आय आर दाखल.